नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आंदोलनास परंडा तालुका प्रहार संघटनेचा पाठिंबा. माजी राज्यमंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरी, जिल्हा अमरावती येथे शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे व दिव्यांगांना प्रतिमहिना सहा हजार रुपये मानधन मिळाले पाहिजे अशा मागण्या घेऊन दिनांक आठ जूनपासून बेमुदत अन्न त्याग आंदोलन केले. या आंदोलनास परंडा तालुका प्रहार संघटनेच्या वतीने रॅली काढून रास्ता रोको आंदोलन करत पाठिंबा देण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख नागनाथ नरुटे पाटील, आप्पा तरटे, भरत ननवरे, हरी सरगर, रेवण जानकर, बाळू काळे, गोकुळ गवळी, अण्णा कोच कोचळे, सोमनाथ गायकवाड, धनाजी गायकवाड, संदीप गायकवाड, हंबीरराव मोरे, संजय लटके, अभिमान काळे, दिलीप काळे, मेघराज नरोटे, बाळू शिंदे, रघुनाथ करंडे, अंकुश आहे, धनंजय गोपणे, शिवाजी ठवरे, तानाजी घोडके, तानाजी सांगडे आदींसह पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
शेतकरी कर्जमाफी आंदोलनात सर्व शेतकरी उपस्थित त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आदरणीय लोकनेते बच्चूभाऊ कडू यांच्या शेतकऱ्याची कर्जमाफी आणि सतरा मागण्यासाठी बेमुदत आंदोलन चालू झालेलं आहे, अन्नत्याग आंदोलन. तर त्या अन्नत्याग आंदोलनाचं सरकारने दखल घ्यावी आणि त्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काही दिवसात या महाराष्ट्रातल्या मंत्र्याला, आमदाराला रस्त्यावर सुद्धा प्रहार संघटना फिरून देणार नाही. कारण बच्चूभाऊ कडू हे कर्जमाफीसाठी आंदोलनाला बसलेत, तर फडणवीस साहेब म्हणतात की त्यांची डायलॉग बाजी चालली, तुम्ही सत्तेत यायच्या आधी बोलले होते सात बारा कोरा करू, मग तुमची काय त्या टायमाला टरबूज बाजी चालू होती काय? हे आमच्या प्रहार संघटनेचं म्हणणं आहे. कारण भाऊ आमच्या अन्नत्यागाला बसलेत, आमचे दैवत आहेत, त्यांची जर तब्येत खालावली आणि सरकारने जर मान्य मागण्या नाही केल्या तर आमचं रक्त सांडलं रस्त्यावर चालेल, पण आम्ही एकही आमदार, खासदार, मंत्र्याला रस्त्यावर हिंडू देणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमच्या बच्चूभाऊचं आंदोलन सरकार मान्य करत नाही, तर आम्ही ठामपणे बच्चूभाऊच्या मागे उभा आहेत, एवढं आम्ही सरकारला आव्हान आहे. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यासाठी उपोषण केलं ना भाऊनी, कर्ज माफ करा शेतकऱ्याचं, हमी भाव द्यावा, शेतकऱ्याची इच्छा आहे तेवढे इच्छा पूर्ण करा.
शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं याच्यासाठी आज आंदोलन चालू आहे.
हा, आंदोलन चालू आहे, हमी भाव द्यावा.
गेल्या आठ तारखेपासून वंदनीय बच्चूभाऊ कडू यांना अन्नत्याग आंदोलन केलं आहे, तरी हे फडणवीस सरकार यंदाच्या कातड्यासारखं वागत आहे. सात बारा कोरा करतो म्हणून.